सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काही बोलण्या पहिले महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मल्हारराव होळकर, सर्व महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भगवान एकलव्य, सगळ्यांना नतमस्तक होतो. आज महिलांमध्ये जर विचार केला, मल्हारराव होळकरांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना एक शिक शिक्षणाचा अमृत पाजला. त्यामुळे महिला म्हणून एकोणतीस वर्षे अहिल्यादेवींनी राज्य चालवलं. आणि अशा काळात जर आपण विचार केला, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या काळामध्ये जर विचार केला, महिलांना शिक्षण मिळत नव्हतं आणि शिक्षणाचा अमृत म्हणून तर आपल्या महिलांना जरी संविधानिक एक हक्क दिला असेल, शिक्षणाचा जर हक्क अधिकार आणि अमृत जर दिला असेल, ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, याच पद्धतीने महिलांना जर शिक्षण दिलं असेल तर ते म्हणजे सावित्रीबाई फुले असतील. कारण एक महिला शिकली तर तिचं परिपूर्ण जे जग आहे ते जग बदलण्याची एक तिच्यामध्ये शक्ती असते. मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ह्या गोष्टी जर म्हटल्या महात्मा फुलेंना कळाल्या, मल्हारराव होळकरांना कळाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाल्या, शिवाजी महाराजांना कळाल्या. शिक्षण हे अमृत वाघिणीचं दूध आहे. जरी लोकांनी विरोध केला तरी महात्मा फुलेंनी त्या गोष्टीचा कधी विचार केला नाही. स्वतःच्या धर्मपत्नीला चांगलं मार्गदर्शन दिलं. त्या काळातल्या काही पुढारी पुढारलेल्या लोकांनी त्यांना अनेक पद्धतीने विरोध केला, पण त्या विरोधाला संघर्ष करत त्या विरोधाला त्या विरोधाला अनेक पद्धतीने त्यांनी तोंड दिलं. त्यांनी कधीच कमीपणा वाटू दिला नाही. कोणी दगड मारत असेल, कोणी शेण मारत असेल, कोणी काही गोष्ट असेल तरी त्या गोष्टीचा त्यांनी विचार केला नाही. एवढंच नसून स्वतःचं घर सुद्धा सोडावं लागलं. पुण्यातील भिडेवाडा येथं त्यांना एक शाळा ओपन करावी लागली आणि त्या लहान लहान चिमुकल्या बाळांना, त्या महिलांना तर ते शिक्षणाचा अमृत देण्याचा जर पुण्याचं काम केलं असेल तर त्या सावित्रीबाई फुले असतील आणि महात्मा फुले असतील, म्हणून त्यांनी ते दिलेल्या विचाराने जर आज प्रत्येक महिलांनी जर शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षणाचा विचार केला तर आपला देश शंभर टक्का सुजलाम सुफलाम होण्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज आपण शाळेत शिक्षण घेत असताना आपल्याला सहज महापुरुषांचे आपल्याला छोटी छोटी गोष्ट सांगितली जाते, आपल्याला माहिती दिली जाते, आपल्याला संविधान वाचवणं सांगितलं जातं. या गोष्टी जर सांगितल्या असतील तर शिक्षकांचं खरं म्हणजे सांगण्याचा दृष्टिकोन एकच असतो की आपला देश आपण यशाच्या मार्गाने गेला पाहिजे, आपला देश कोणापुढे झुकणार नाही आणि झुकू देणार नाही. या गोष्टीने आपण त्याचा विचार केला पाहिजे, म्हणून आपण शिक्षणाकडे शंभर टक्के लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला संविधानात ज्याचा त्याचा अधिकार हक्क देतो, याला कारण म्हणजे एकच, आपण जर समजा एखादा इंग्लिश मीडियम शिक असेल त्या इंग्रजी शाळेमध्ये सुद्धा आपण मोफत शिक्षण घेतो. दुसरी गोष्ट जर विचार केला तर आपल्याला शिष्यवृत्ती मिळते, शासन आपल्याला वेळोवेळी आपल्याला पाठ्यपुस्तक असतील, आपल्याला दप्तर असेल, आपल्याला पोशाख असेल, आपल्याला अन्न, आपल्याला जेवण अन्न असेल, अनेक गोष्टी शासनाच्या आपल्याकडे लक्ष लक्ष दिलं जातं. आपल्याला विद्यार्थी शिक्षण एक केंद्रबिंदू आहे असं शासनाचं एक धोरण आहे. आज प्रत्येक घरातला विद्यार्थी शिकला पाहिजे, प्रत्येक महिला शिकली पाहिजे आणि महिलांना सुद्धा एक पन्नास टक्के आरक्षण आहे. या गोष्टीने प्रत्येक नोकरीमध्ये, प्रत्येक व्यवसायामध्ये महिलांना पुढाकार दिला असेल तर याला सर्वस्व जर म्हटलं तर याला कारणीभूत महात्मा फुले असतील, याला कारणीभूत शिवाजी महाराज असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, यांच्या विचाराने हा देश चालतो. म्हणून प्रत्येक महिलांना माझा एकच विनंती आहे, प्रत्येक विद्यार्थिनींना मला एकच विनंती आहे की आपल्या परिवारामध्ये असतील, आपल्या गावात असतील किंवा आपल्या देशात असतील, जी पण महिला असेल तिला सांगून सांगायला पाहिजे की बाबा तुझं शिक्षण घेतलं तर तुझा परिवार एक नसून तर तो दोन एकवी एक महिला एक परिवाराचा उद्धार नसून तो दोन परिवाराचा उद्धार करते, आपल्या आई वडिलांचा पण उद्धार करते आणि आपल्या सासरच्या लोकांचा सुद्धा उद्धार करते. याला सर्वस्व म्हटलं म्हणजे आज आपल्या समोर ज्यांची आपण जयंती करतोय तर फुले असतील. म्हणून सगळ्यांना एकच विनंती करतो, त्यांचा विचार आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत घेऊन गेला पाहिजे आणि हाच विचार टिकला पाहिजे. एवढंच या दोन शब्दात मी बोलतो आणि इथंच माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष भाषण काही.
मग.